एफ एम एकशे दोन अंश चार मेगाहर्ट्झवर आकाशवाणीचं हे अकोला केंद्र आहे. संध्याकाळचे सात वाजून तीस मिनिट झालेले आहेत. ऐकूया शेतकरी बंधूंसाठी कार्यक्रम किसानवाणी.
किसानवाणी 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 किसानवाणी. हिरव्या स्वप्नांची साध्यवाणी,
प्रगत युगाची वेधवाणी,
कृषी तंत्राची ही मंत्रवाणी. किसानवाणी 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 किसानवाणी. सफल शेतीची भाष्यवाणी,
पेरन काढन सांगे वाणी,
शेती सुखाची आधारवाणी. किसानवाणी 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 किसानवाणी.
भारत सरकारच्या कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालयाच्या वतीने प्रायोजित किसानवाणी कार्यक्रमात सादरकर्ते सूरज गोडे यांच्यासह मी किशोर कुकडे आपलं सहस्नेह स्वागत करतो. नमस्कार शेतकरी बंधूंनो, कार्यक्रमात आज आपण ऐकणार आहात वेलवर्गीय भाजीपाला लागवडीचे अनुभव याविषयी मुक्काम पोस्ट डोंगरगाव, तालुका जिल्हा अकोला येथील शेतकरी दाम्पत्य सविता नामदेव वानरे आणि नामदेव वानरे यांची किशोर कुकडे यांनी घेतलेली मुलाखत. त्यासोबत आपले दैनंदिन कार्यक्रम आहेतच, तेव्हा ऐकत रहा किसानवाणी. शेतकरी बंधूंनो, कार्यक्रमात सुरुवातीलाच ऐकूया ग्रामीण कृषी मौसम सेवा डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला आणि भारत मौसम विभाग यांच्याकडून प्राप्त उद्याचा हवामानाचा अंदाज. उद्याचं कमाल तापमान बेचाळीस पूर्णांक दोन अंश सेल्सिअस तर किमान तापमान एकोणतीस पूर्णांक दोन अंश सेल्सिअस राहू शकते. सकाळची सापेक्ष आर्द्रता सत्तावीस टक्के तर दुपारची सापेक्ष आर्द्रता ही सतरा टक्के राहू शकते. हवेचा ताशी वेग हा ताशी चौदा किलोमीटर राहू शकतो. आकाश स्वच्छ राहील. आत्ताच आपण ग्रामीण कृषी मौसम सेवा डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला आणि भारत मौसम विभाग यांच्याकडून प्राप्त उद्याचा हवामानाचा अंदाज जाणून घेतलात.
सर्वोत्कृष्ट शेतकऱ्याचा पुरस्कार मिळाला आहे हरीला. हरी आता आपल्या सर्वांना सांगतील आपल्या यशाचं रहस्य.
माझ्या शेतकरी बंधू आणि भगिनींनो, आपणही आपल्या शेतात चांगलं पीक घेऊ शकता.
ते कसं?
बस, जेव्हा काही समस्या असेल तेव्हा लगेच लावा हा नंबर एक आठ शून्य शून्य एक आठ शून्य एक पाच पाच एक.
हा कोणाचा नंबर आहे भाऊ?
शेतकरी कॉल सेंटरचा, जिथे तज्ञ आपल्याला शेतीच्या समस्येवर तोडगा सांगतील लगेच.
अहो भाऊ, तज्ञ सारा वेळ थोडाच मिळणार आहे.
नक्की मिळेल हो भाऊ, वर्षाचे तीनशे पासष्ट दिवस मिळेल, ते देखील सकाळी सहा ते रात्री दहा वाजेपर्यंत.
पण भाऊ, जास्त वेळ बोलू तर पैसे खूप लागतील.
अजिबात पैसे नाहीत. मोबाईल किंवा दुसऱ्या फोननं शेतकरी कॉल सेंटरला मोफत कॉल करा. सल्ल्याचेही पैसे नाहीत. सोळा आणे खरं.
शेतकरी बंधूंनो, शेतीच्या समस्यांवर आपल्या भाषेत लगेच उपाय मिळवण्यासाठी भारतात कोणत्याही फोननं राष्ट्रीय हेल्पलाईन नंबर एक आठ शून्य शून्य एक आठ शून्य एक पाच पाच एक वर मोफत संपर्क साधा. शेतकऱ्यांचा मित्र, शेतकरी कॉल सेंटर.
कार्यक्रमात यानंतर ऐकूया कृषीवाणी. वाचक स्वर आहे संपदा ढोके यांचा.
शेतकरी बंधू भगिनींनो नमस्कार. कृषीवाणीमध्ये आज ऐकूया हायड्रोपोनिक्स चारा निर्मिती पद्धत याविषयीची माहिती, जी आपल्याला प्राप्त झालेली आहे डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला यांच्याकडून. शेतकरी बंधू भगिनींनो, चारा निर्माण करण्यासाठी मका बियाणे चांगले असावे आणि त्याची उगवण क्षमता ऐंशी टक्क्यांपेक्षा कमी नसावी. सुरुवातीस मका स्वच्छ धुवून वापर करावा. तीन बाय दोन फूट आकाराच्या ट्रेकरिता दोन किलो मका लागतो. धुतलेला मका बारा ते चोवीस तास पाण्यात भिजत ठेवावा आणि नंतर पाणी काढून टाकावे. बियाण्यास मोड येण्यासाठी गोणीत चोवीस ते तीस तास ठेवावे. गोणीमध्ये चोवीस ते तीस तासानंतर मक्याला मोड येतात. मोड आलेला मका ट्रेमध्ये समान पसरवून तो ट्रे रॅकच्या मांडणीवर ठेवावा. दर दोन तासाच्या फरकाने दोन मिनिटांकरिता फॉगर अथवा झारीने पाणी द्यावे. एका ट्रेकरिता प्रतिदिन दोनशे पन्नास ते तीनशे मिलीलिटर पाणी वापरावे. या पद्धतीने सात ते नऊ दिवसात वीस ते तीस सेंटीमीटर उंचीचा हिरवा मका चारा तयार होईल. तर शेतकरी बंधू भगिनींनो, आताच आपण कृषीवाणीमध्ये जाणून घेतली हायड्रोपोनिक्स चारा निर्मिती पद्धत या विषयीची माहिती, जी आपल्याला प्राप्त झाली होती डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला यांच्याकडून.
अरे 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 अरे, क्या कर रहा है? इधर इधर इधर, हम बोल रहे हैं तेरे बीजू का।
उतला बोल रहा है?
हाँ, पक्षियों से तो हम खेत को बचा लेते हैं, पर इन घातक रसायनों से कैसे बचाएं?
मतलब?
देख बेटा, तू जो ये अंधाधुंध रसायन मिलाता है ना, मिट्टी की सेहत बिगड़ने लगी है। और जब माटी ही कमजोर पड़ जाएगी तो उपज कैसे सेहतमंद होगी? हाँ? अरे पहले ऐसा नहीं था, पूछना अपने बड़े बुजुर्गों से, कैसे फसल लहलहाती थी, शुद्धता झलकती थी। हाँ, माटी भी तंदुरुस्त और लोग भी। अरे अब पहली वाली बात कहाँ?
पर अब तो सब यही डाले हैं।
सब नहीं, आज भी लाखों जागरूक किसान परंपरागत विधि से फसल उगा रहे हैं, खर्चा कम और उपज की कीमत भी बेहतर पा रहे हैं।
सच है?
रे बेटे, <laughs> एक्सपीरियंस से बता रहे हैं, धूप में बाल सफेद नहीं किए हैं। हाँ। <laughs>
ठीक है भाई, मैं भी आज से जैविक खेती शुरू करूंगा।
माटी से प्रेम की परंपरा है परंपरागत खेती।
शेतकरी बंधूंनो, कार्यक्रमात यानंतर ऐकूया वेलवर्गीय भाजीपाला लागवडीचे अनुभव याविषयी मुक्काम पोस्ट डोंगरगाव, तालुका अकोला, जिल्हा अकोला येथील शेतकरी दाम्पत्य सविता नामदेव वानरे आणि नामदेव वानरे यांची किशोर कुकडे यांनी घेतलेली मुलाखत. शेतकरी बंधूंनो, शेती जी आहे ती खूप चांगल्या प्रकारे केल्या गेली पाहिजे आणि खरं तर ती जोडीनं केल्या गेली पाहिजे आणि गोडीनंही केल्या गेली पाहिजे. अशाच प्रकारे भाजीपाला पिकातील अनुभव असलेले सविता नामदेव वानरे आणि नामदेव पांडुरंग वानरे असे दाम्पत्य आज आपल्या स्टुडिओमध्ये आहेत. त्यांची जी शेती आहे तर ते भाजीपाला शेती करतात. मुक्काम पोस्ट डोंगरगाव, तालुका जिल्हा अकोला येथून ते आलेले आहेत. तर त्यांचे भाजीपाला शेतीचे अनुभव आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार सविताताई, नमस्कार नामदेव भाऊ.
नमस् नमस्कार.
नमस्कार.
सविताताई, मला असं सांगा की तुमच्या लग्नाला किती वर्ष झाले?
माझ्या लग्नाला पंचवीस वर्ष झाले.
पंचवीस वर्ष झाले.
हो.
आणि तुमचं माहेर कुठलं आहे मग?
कापूस तळणी.
कापूस तळणी. मग तिकडे असं भाजीपाला पिकं वगैरे होतात काय?
नाही, तिकडे म्हणजे भाजीपाला राहते, कांदा टाकतात आणि संत्र्याचे मळे आहेत आणि असं कापूस बिपूस सगळं म्हणजे असं राहते.
हं. बरं बरं बरं.
हो.
अं, नामदेव भाऊ, मग अ, तुमचं शिक्षण किती होईल आहे?
माझं बारावी व्हायला आहे.
नामदेव भाऊ, मग आता बारावी झाल्यानंतर कसं तुम्हाला अकोला तर जवळ आहे, तर त्या हिशोबानं तुम्ही मग शेतीकडे कसे काय वळले पहिले?
हां. पहिल्यापासून शेतीचाच ओढ आहे मला.
पहिल्यापासून शेतीचाच ओढ आहे.
हां.
बरं, मग आता ते ज्यावेळेस शेती होती तुमची, अगोदर तुम्ही काय काय घेत होते त्याच्यात?
काही शेतीतनी पहिले काही कोरडवाहूमध्ये गहू घेत जा, म्हणजे गहू, नंतर आता भाजीपाल्यावर आलं काम.
हं. तुमच्या शेतात काय आहे सविताताई? बोरवेल आहे की विहीर आहे? कसं ओलीत कसं आहे?
विहीर आहे.
विहीर आहे.
हो.
किती खोल आहे विहीर?
विहीर साठ फूट आहे आणि जे आमच्या शेतातली विहीर आहे ते तीस फूट आहे.
हं.
त्या साठ फुटाहूनच आम्हाला या विहिरीला पाणी मिळते.
हं. आणि मग आता तुमचं आजूबाजूला बोर नाहीत का कोणा? सगळ्या विहिरीच आहेत काय?
नाही, बोर आहेत ना, आजूबाजूला बोर आहेत.
बोर आहेत.
आहे.
हो.
मग आता या बोर तर लोक खूप खोल मारतात ना, मग तुमच्या विहिरीचं पाणी कमी नाही होत का?
हो.
नाही, पाणी कधीच नाही कमी होत.
नाही, कमी नाही होत.
मग पाणीची पातळी किती आहे, म्हणजे असं किती पाणी असते, साठवा किती असते विहिरीला?
विहिरीला सर आता पंच्याऐंशी फूट पाणी, बा बासष्ट फूट विहीर आहे ते,
स
हां,
त्याच्यात चाळीस फूट पाणी आहे सध्या विहिरीला.
चाळीस फूट पाणी आहे त्याच्यात.
हो.
मग पाणी तुटत नाही तुमचं?
कधीच पाणी, दोन मोटरा टाकलेल्या आहेत, कधीच पाणी तुटत नाही.
हां. किती एच पीचे आहेत दोन मोटरा?
दोन्ही पाच पाच एच पीचे आहेत.
तर नामदेव भाऊ, तुमचं जे विहीर आहे आणि पाच पाच एच पीच्या मोटर आहेत, तुमचं त्याच्यावर जे ओलीत चालते सगळं, तर यावर्षी तुम्ही तुमचं ते जे क्षेत्र आहे ते विहिरीला लागून ते किती एकर आहे?
हां हां. हां. माझं क्षेत्र आईच्या आईच्या शेतात विहीर आहे.
हं.
आईच्या शेतामधून पाणी इकडे आणलेलं आहे मी.
बरं.
हां. त्या विहिरीत मी स्वतः एक लाख रुपये लावले, स्वतः खोदली, त्याच्यानंतर पाणी लागलं.
हं.
मी पहिले सात बोर मारले, सातही बोरले पाणी नाही लागलं.
हां. अरे अरे वा.
हां, त्याच्यानंतर एक लाख रुपये खर्च करून विहीर खोदली.
मग सात बोर तुम्ही एकाच वर्षी मारले काय?
एकाच वर्षी एक दिवस गाडी शेतात उभी ठेवली रात्र दिवस, एकाच दिवशी सात बोर मारले.
हां हां हां.
सातही बोरले पाणी नाही लागलं.
हां.
त्याच्यानंतर विहीर खोदली, विहिरीला पाणी भरपूर लागलं.
हं.
अजूनही बुड विहिरीचं बूड दिसून नाही राहिलं.
आता सात बोर तुम्ही एकाच वर्षी मारले, किती किती फूट मारले बोर?
एक मारला चारशे फूट, साडेचारशे फूट, तीनशे फूट, अडीचशे फूट असे सा तीनशे फूट असे बोर मारले, पण एकही याला पाणी नाही लागलं.
हं. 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 नाही.
नाही.
आता मला सांगा सविताताई की नामदेव भाऊन एकाच वर्षी सात बोर मारले, तर मग याच्यात तुमची घरी काही वाद तयार नाही झाले का? किती खर्च झाला तो?
खर्च खूप झाला, पण आमचे वाद म्हणजे काहीच झाले नाहीत.
नाही.
नाही.
मग आता ज्यावेळेसपासून तुमची विहीर तयार झाली, तर विहीर तयार झाल्यापासून मग तुम्ही पुढे भाजीपाल्याला सुरुवात केली समजा.
हो.
हो.
हां. भाजीपाला सोडून कोणकोणते पिकं आहेत मग शेतात तुमच्या?
ग याच्या अगोदर गहू घेतला. गहूच्या नंतर इकडून अर्धा एकर तुरीसाठी अँगलचं तयार केलेलं आहे मी.
हां.
हां, त्याच्यावर ते दुधी भोपळा, श्रीदोडके आणि तुरई हे आटम लावले.
हं. हां.
आता हे एक आठ दिवस ठेवायचे, आठ दिवसानंतर काढून कारले लावायचे.
हं. म्हणजे तुम्ही तुमच्या शेतात परमनंट मंडप तयार करून ठेवला.
हां,
हो.
मग ते
दोनशे दहा अँगल, दोनशे बारा अँगल लावलेले आहेत मी.
हां.
हां,
मग किती वेल लागतात त्या दोनशे बारावर? दोनशे बाराच
दोनशे म्हणजे अर्धा एकर बनवलं मी ते.
अर्धा एकर.
हां, अर्धा एकरात मला ते कमसे कम तरी अडीच अडीच ते तीन हजार रुपयाचं बी लागते त्याच्यावर.
मग अडीच ते तीन हजार रुपयाचा.
हां.
मग सविताताई काय काय लावलं होतं यावेळेस? किती प्रकारचे वेल लावले होते त्याच्यावर?
शिरी दोडके लावले होते आणि चपडे दोडके आणि दुधी भोपळा.
आणि आणि सगळे सारखे सारखेच लावले होते काय?
हां.
हो, सगळे सारखेच लावले. सग
मग आता हे जे अर्धा एकर क्षेत्र आहे तर याच्यात तुम्हाला तुम्ही दोघं तर काम करतात समजा,
हां.
हो.
हो.
तर त्याच्यात तुम्हाला मग वेगळे मजुरी सांगा लागतात का कधी कधी?
नाही, घरीच करतो आम्ही.
नाही, मजूर सांगतच नाही, आम्ही स्वतः दोघंजणं घरीच करतो.
असं काय?
हो.
हो.
आता हे जे असते समजा, आता जसं तुम्हाला चोपडे दोडके लावायचे, शिरी दोडका किंवा दुधी लावायचा आहे, तर अशा वेळेस मग तुम्हाला बियाची निवड करायची, कोणता वाण लावायचा, हे कुठून माहिती घेता तुम्ही?
नाही, हे धनोकर भाऊ येतात.
हं.
धनोकर भाऊ हे माहिती सांगतात बरोबर.
हां.
भेंडी कोणची लावायची, तुरई कोणची लावायची, कारलं कोणचं लावायचं, हे धनोकर भाऊ येतात आणि ते सांगतात सिंजेंटा कंपनीचाच माल लावा तुम्ही.
हां. हां. असं काय?
हां.
मग आता हे जे तुम्ही मंडप तयार केलेलं आहे समजा अँगल लावून सगळं, हे किती वर्षापासून तयार केलं?
हां, हे बस याच वर्षी केलेलं आहे.
बरं.
याच वर्षी पैसा निघालेला आहे त्याचा.
असं काय?
हो.
आता तुम्ही जे दुधी लावली होती, दुधी किंवा हे तिन्ही वेलवर्गीय पिकं लावले, हे कोण्या महिन्यात लावले होते?
हां,
जानेवारी.
जानेवारीमध्ये.
जानेवारी महिन्यात तुम्ही लागवड केली.
हां.
मग जानेवारीपासून ते सुरू व्हायला किती वेळ लागला सविताताई?
ते म्हणजे दीड महिना लागला चालू व्हायला.
दोन महिने लागले त्याला.
दीड महिन्यात चालू होते.
दोन
हां, दीड महिन्यात चालू होते. मग पुढे कि पुढे किती महिने चालवलं तुम्ही ते?
हो. पूर्ण आता तीन महिने म्हणजे तीन ते साडेतीन महिने होऊन चालू आहे ती.
हां. आता मला सांगा सविताताई की तुमचे सुरुवातीला त्याच्यात किती माल, किती कॅरेट माल निघत जाय?
सुरुवातीला आमचा माल पाच कॅरेट निघत होता आणि आता चालला वाढत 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 तर आता वीस कॅरेटपर्यंत आला.
हं. हां. वीस कॅरेटपर्यंत आला.
हो.
आणि विलायची पोझिशन चांगली आहे काय?
हो, वेलाची पोझिशन चांगली आहे.
वेलाईची पोझिशन चांगली आहे, हिरवे आहेत वेल.
असं काय? त्याला खत पाणी काय देता तुम्ही?
ड्रीपमधून सर्व ड्रीप टाकलेली आहे तिने.
ड्रीपमधून सर्व खत देतात.
असं काय?
फवारे काढले वरून.
हं, हं.
मग फवारा जर मारायचा असला तर कोण मार्गदर्शन करतं तुम्हाला?
नाही, ते धनोकर भाऊ सांगतात हा फवारा मारायचा, तो फवारा मारायचा त्याच्यावर.
बरं.
हां.
आता मला सांगा की असं तुम्ही अ, सगळं लिहून ठेवता का की बा तुरईचे आपण किती कॅरेट या महिन्यात
हां हां
हो हो सर्व
विकले,
सर्व सर्व हो.
लिहून ठेवतो आम्ही.
अ, दुधीचे किती कॅरेट विकले?
हो हो.
हो.
तर मग तुम्ही आतापर्यंत प- एक अंदाजे सांगू शकता का की च- दुधीचे कॅरेट जास्त विकले गेले की क- तुरईचे?
नाही, याच्यात श्री दोडका आणि चोपडा दोडका हेच जास्ती माल निघाला.
हं.
दुधी भोपळ्याचा माल कमी निघाला.
कमी निघाला. साधारण किती कॅरेट माल निघाला तुमचा?
साधारण मला कमसे कम तीन एकशे कॅरेट माल निघाला त्याचा.
तीन एकशे कॅरेट माल निघाला, म्हणजे तिन्ही मिळून.
हो. हो.
बरं. मग आता हे तुम्ही अं, दोघंच जर सगळं करता, त्यातलं निंदन, खुरपण, फवारणी किंवा माल काढणे, तर आता हे जे तुम्ही या याच्यावर लावलं तर ते तसं जर लावलं नसतं तर तुम्हाला काय अडचणी आल्या असत्या?
हो. सर्व सर्व. हो हो. सर्व.
समजा तुम्ही चढवले असते वेल तर.
नाही, ते अडचणी त्याच्यात म्हणजे कसं आपल्याला ते पायाने येईल पूर्ण खराब झाले असते.
ते
हां.
खाली जर लावले असते आपण तर ते वर लावले.
बरोबर. हं.
मी कसं पिकवीत येऊ येऊ असा कार्यक्रम बघत गेलो.
हं.
ते पाहता पाहता मी माझ्या लक्षात आलं की हे आपल्या शेतात असं बनवायचं.
बरोबर आहे.
म्हणजे ते पाहून मी पिकवीचं असं पुस्तक घेतलं, ते पुस्तकातलं नॉलेज घेतलं जरा, त्याच्यातलं हे करून मी स्वतः अँगल बनवायला टाकले.
हं. बरं.
मी स्वतः घरी कलरिंग करून हे स्वतः वावरात वीस हजार रुपये दिले समोरच्या व्यक्तीला, ते अँगल गाळले, आखणी केली.
हां. हं, हं.
त्याच्यानंतर तार आणला त्याचा चौ सोळा हजार रुपयाचा तार लावला, वर दोरी लावली, पूर्ण साडेसात हजार रुपयाची दोरी लागली त्याला.
हं. हां. पूर्ण मंडप तयार केला.
हो.
आणि आता हे जे तुम्ही सगळं म मंडप तयार केला तर तुम्हाला एवढी शाश्वती होती काय की याचे पैसे आपले निघतील म्हणून?
हो, शाश्वती होती. प पाणी आहे आपल्याजवळ, लोकांजवळ पाणी नाही असल्यामुळे करू शकत नाहीत.
बरोबर आहे. तुमच्यावर पाणी आहे.
आम्ही पहिलेही करेल आहे ना, म्हणजे जमीनवर गेला आहे ते.
हां.
खालीच पण गेला आम्ही.
हो.
मग खालच्या ह्याच्यात आणि वरच्या ह्याच्यात किती फरक पडून राहिला?
नाही, माल सरळ निघतो.
खालच्या याच्यात म्हणजे कसं की
हं.
हा माल भुलते.
माल हा हेकोडा होते आणि पाच ते सहा तास याले लागतात.
हां.
तर हे व कंपाऊंडचे वरचे जे वेल आहेत हे तीन ते चार तासात आपलं काम तयार होऊन जाते.
हं. हं. हां. म्हणजे याच्यात वेळ जास्त जाते तुमचा.
वे हो.
हो.
तोडायचा वेळ डबल लागते.
हो.
हा.
कारण याच्यात तुम्हाला ते फळ शोधाच नाही लागत, ते
नाही,
हो हो.
दिसतेच तुम्हाला. ते
आणि मालही लागते
खाली लमकते एकदम.
हं.
आणि कसं याचे तोडे जास्त निघतात.
हां.
त्याचे सात आठ तोडे निघतात तर याचे वीस तोडे निघतात.
वेल खा
म्हणजे दुप्पटचा फरक पडतो.
दुप्पटचा फरक पडतो.
दुप्पटचा फरक पडते.
हां. मग याच्यामुळे आता तुम्हाला अ, वेळ जास्त नाही लागत, त्याच्यामुळे बाहेरचा मजूरही लागत नाही.
नाही, मजूरही लागत नाही आम्हाला.
मजुरी लागत नाही.
हां. मग आता तुम्हाला जर समजा आता तोडा काढायचा आहे तर दोन तोड्यातलं अंतर किती दिवस ठेवता याच्यात तुम्ही तुरईचं आणि याचं?
काही तिसऱ्या दिवशी,
तिसऱ्या दिवशी.
दर तिसऱ्या दिवशी तुम्ही तोडा.
हो.
दर तिसऱ्या दिवशी, बंद कधीच नाही.
मग आता दर तिसऱ्या दिवशी म्हणजे तुम्ही हा तोडा संध्याकाळच्या वेळी काढता की सकाळी काढता?
नाही, सकाळी.
ते आम्हाला टाईम पाहून आम्ही त्याचा तोडा काढतो.
हं.
टाईम जर असला तर सकाळी, नाहीतर मग दुपारी.
नाही तर मग दुपारी.
हं. मग आता हे जे तुम्ही सगळं काढता तर हे मार्केटले कसं काय जाते मग?
मार्केटला सकाळी.
साडेतीन वाजता, सकाळी साडेतीन वाजता.
सकाळी साडेतीन वाजता अडतीत जाते.
हो.
मग आता तुम्ही स्वतः नेता की
नाही, गाडी येते, गाडीवाला घेऊन जाते.
नाही, गाडी जाते.
मग ते त्याची विकायची पद्धत कशी आहे? ते अळतमध्ये जाते मग?
हा, अळतमध्ये जाते.
अळतमध्ये जाऊन मग त्याचं ते भाव वगैरे पाहायला तुम्ही स्वतः जाता की?
नाही, फोन करून सांगते ना तो, या भावात गेले, त्या भावात गेले, पूर्ण सांगते स्वतःहून.
हं. आणि मग आणि पट्टी आणायला जाता मग तुम्ही?
बंड कंपनीमध्ये टाकले जाते. नाही, पट्टीवाले तेच पट्टी घेऊन येतात गाडीवाले.
मग आता त्याच्यात आपला जो माल विकला जाते त्याच्यात ते तुम्हाला अळत किती लागते?
अळत अळत कसं ते पूर्ण कसं आपलं हमाली, दलाली, बकाली, हे गाडीचं भाडं हे काटून त्याच्यातून जे उरतात ते आपल्याला पाठवून देतात, म्हणजे सांगून देतात रेडिंग किती.
हां. हं. हां. हां.
तसं म्हणजे कसं तिसऱ्या दिव दर तिसऱ्या दिवशी मला आठ ते दहा हजार रुपये बिल येते.
दर तिसऱ्या दिवशी.
हो.
मग आता यावर्षी जे आता तुम्ही हे सगळे वेलवर्गीय पिकं लावले, तर आता तुम्ही सांगितलं जवळजवळ तीनशे कॅरेट माल निघाला, तर साधारण या सगळ्या याचे तुमचे किती पैसे तयार झाले मग?
हो. हो. दीड ते पावणे दोन लाख रुपये जमा झाले माझं.
आता क्षेत्रफळ अर्धाच एकर आहे, मग त्या तुलनेनं तुम्हाला ते बाहेरचा मजूर न लावता खूप चांगले पैसे झाले असं म्हणायला हरकत नाही.
हो. हो,
हो.
मग आता हे वेलाचे काही वगैरे बनवता की थेट बिया टोचता?
हरकत नाही. नाही नाही, बिया टोचायचं.
नाही, बिया.
बिया टोचायच्या.
हं.
हो, खाली ड्रीप टाकलेली आहे.
हां, बेड केलेले आहेत का खाली?
हो. हा, बेड केलेले आहेत. मोठे मोठे ट्रॅक्टर, छोट्या ट्रॅक्टर सात बाय सातवर, दहा बाय असं सात बाय सातवर टाकलेलं आहे.
हं.
आणि असं लांबीला साडे अकरा फुटावर एक एक पोल टाकलेला आहे. असे एका लाईनीत चौतीस पोल आहेत.
आणि त्याचा मग पूर्ण जाडीनं मंडप केला तुमच्या त्या तारानं.
हां, मग पूर्ण तार टाकलेले आहेत मी त्याच्यात.
हं.
अकरा तार टाकल्यात एका लाईनीला.
आता तुमच्या डोंगरगावामध्ये असे भाजीपाला घेणारे किती शेतकरी आहेत मग?
शेत नाही, असे घेणारे मीच आहे एकटा, बाकी दुसरं कोणीच नाही आहे.
हं. हं.
बाकी आहेत मग गोबी, पत्तागोबी, फुलगोबी, वांगे, टमाटे, काकडी, ढेमशी हेच घेणारे आहेत.
हां. वेलवर्गीय घेणारे तुम्हीच.
हो.
मग आता मला सांगा वानरे भाऊ, याच्यात जे आता तुम जसं आता तुमच्या इकडे साडेचार एकर वावर आहे ते, तर त्या साडेचार एकराच्या तुलनेत तुमचं अर्धा एकर म्हणजे पुढे आहे असं म्हणायला हरकत नाही.
हो. हो, हरकत नाही.
पण बरेच लोक म्हणतात की बा भाजीपाल्यात फार कुटाणा आहे, भाव भेटत नाही, तर तुमचं काय मत आहे ते?
नाही, कुठ याच्यात याच्यात कुठं ना काहीच नाही आहे.
हं.
पद्धतशीर जर केलं नाही, याच्यात कुठं ना म्हणून काहीच नाही आहे.
हं.
असं वाटतंय की बस आपल्या जीवनात असंच असंच चालू राहायला पाहिजे.
म्हणजे तुम्हाला शेती करण्यात अशात आनंद येते.
आनंद आहे.
हो. आणि मग आता तुम्ही आता सगळं शेतावर असता, तर असं किती वेळ शेतावर देता तुम्ही नवरा बायको?
शेतावर आम्ही सकाळी सहाला गेलो की संध्याकाळी सहालाच घरी येतो.
सकाळी सहाला गेली की संध्याकाळी सहाला?
सहाला.
मग आता मला सांगा सविताताई, तुम्ही घरचं घरचे कामं कधी करता?
सकाळी सहाला उठते मी, घरचे कामं करते आणि नऊला शेतात जाते.
नऊला शेतात जाता.
हो.
आणि मुलं बाळं?
मुलं बाळं आपापल्या कामी जातात.
हं.
दोन मुलं आहेत, एक शुभम आहे आणि एक अजू आहे.
हां. हं.
शुभम दा या सोयाबीन या आहे सोयाबीन फॅक्टरीमध्ये सुपरवायझर म्हणून.
हं. हं. हां.
हां, अजू आहे तो शेती सांभाळते आपल्या, म्हणजे बा आपण जे मदत करते.
तुम्हाला मदत करते तो. हं, हं, हं. मग आता हे जी शेती आहे तुमची, भाजीपाल्याची जी शेती आहे, तर खऱ्या अर्थानं ते तर फायदेशीर आहेच, पण तुम्ही जे विद्यापीठात जाऊन जे तुमच्या लक्षात आलं की आपण या पद्धतीनं हे करायला करायला पाहिजे, तर हे बाकी कोणाच्या लक्षात नाही आलं असं?
हो. हो. नाही.
म्हणजे फक्त तुम्ही गावात एकमेव शेतकरी अशा.
हो.
लक्षात सर्वांच्या येते, पण ते कसं त्याले म्हणजे खूप पैसा पाहिजे ना लावायसाठी, तर लोक कसे लावत नाहीत.
हं. बरोबर आहे. हो.
आपण कसं निश्चय केला की बा गड्ड्या न बांधता आपण हे येलवर्गी पिकातच आपण पैसा करू बुवा.
हं. बरोबर आहे, बरोबर आहे.
हां,
आणि ते याच्यापेक्षा सोपं आहे बाकी याच्यापेक्षा.
सोपं आहे. हो, त्याले खूप टाईम द्यावं लागते, हे लवकर होते.
मी सेंट्रल बँकेचं एक लाख रुपये लोन काढलेलं आहे.
बरं.
हां, Crop loan.
हां, क्रॉप लोन. हां.
त्याच्यावर कसं मी ते बँकेत पैसे जमा न राहता म्हटलं बा आपण बँकेला व्याज भरायचं, व्याज न भरता म्हटलं हे बँकेतले पैसे पूर्ण काढायचे, अँगल घेऊन घ्यायचे, त्याच्यावरून हे करायचे, त्याचे पैसे जमा आले की अँगल बँकेचे पैसे भरून टाकायचे.
हां. हं. बरोबर आहे. आता या अँगलचा सगळा खर्च किती झाला तुमचा मग?
माझा झाला पावणे दोन लाख रुपये.
पावणे दोन लाख रुपये.
हो.
आणि तुम्ही यावर्षी आता ते जवळजवळ वसूल झाले तुमचे पहिल्याच वर्षी.
हां, पैसे वसूल झाले.
आणि आता पुढचे तुमचे कोणकोणते वेल लावायची प्लॅनिंग आहे मग?
नाही, आता माझे कारले लावायचे आणि काकडी लावायचे विचार आहे.
कारले आणि काकडी.
हो.
तुम्ही आता कधी लावणार आहे कारले आणि?
बस आता अक अक जे तीस तारखेचा अकोजी आहे की नाही, अकोजी या दिवशी लावायचे आहेत.
अखोजीच्या दिवशी.
आता तुम्ही हे जे खतं सोडता सगळे, म्हणजे वेलाले ठिबकच्या माध्यमातून सोडता, तर तुमचं ठिबक कोणत्या टाईपचं आहे?
हां.
म्हणजे ते पर वीस एम एमची टाकलेली आहे.
वीस एम एम टाकलेली आहे मी ड्रीप. हां.
आणि ठिबकचा खर्च किती आला मग तुम्हाला?
मला ठिबकचा खर्च आला स साडेआठ हजार रुपये.
साडेआठ हजार रुपये.
हां.
आता तसा जर तुम्ही एक विचार केला की एवढ्या अर्ध्या एकरातला माल तोडणं, तोही दर तिसऱ्या दिवशी तोडणं, याच्यात जर समजा तुम्ही मजूर सांगितले असते तर तुम्हाला समजा दर तिसऱ्या दिवशी कमीत कमी दोन ते तीन मजूर आरामात लागले असते
हां. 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 हो.
हो.
आणि शिवाय मालही असा निघाला नसता.
नाही.
नाही,
म्हणजे आता तुमचं कसं आहे की तुम्ही स्वतः हे करता त्याच्यामुळे.
हो.
आम्ही स्वतः तोडतो आणि स्वतः सम आणि काही आमच्या शेतात म्हणजे हे येतात ना, बेपारी येतात माल न्यासाठी.
हां. हां.
शेता माल शेतामधून व्यापारी पण नेतात.
दोन ते तीन हजाराचा माल रोज जाते आमच्या शेतातला
शेतातून जाते.
हां हां.
आताही आज आजही माल शेतातून तीन हजार रुपयाचा गेला.
तिसऱ्या दिवशी.
म्हणजे त्याची तुम्हाला अडतही लागत नाही
नाही.
नाही.
आणि भाडंही लागत नाही, गाडी भाडं.
नाही.
भाडंही लागत नाही.
मग आता हे जे शेतातून माल नेणारे व्यापारी आहेत ते कोणत्या प्रकारचा माल तोडा लागते तुम्हाला?
नाही, त्यांना माल छोटा एकदम जसा पाहिजे त्याची क्वालिटी आहे तसा माल काढून द्यावा लागते त्याला.
छोटा,
हं, हं, हं.
कारण ते आपल्याला जाग्याहून चाळीस रुपये न पैसे देऊन राहिले, तर
जागेहून चाळीस चाळीस रुपये किलो ना.
हां.
त्याला आपल्याला माल चांगलाच काढून देणार.
हमा हमाली नाही लागत, दलाली नाही लागत.
काहीच नाही लागत.
हां.
आपल्या जागेवरून नेऊन राहील, त्याच्यामुळे आपल्याला ते ते एक नंबरचा माल तेल द्यावं
हां. माल चांगला द्यावा लागतो. हां.
हो.
लागते आपल्याला. बऱ्याच वेळा काय होते की ते वेलवर्गीयमध्ये एक अडचण सगळ्यात जास्त आहे की त्याच्यात अ, जसं ताईंनी सांगितलं की फळं हेकोळे होतात,
हां
हो हो.
तिरपे होतात, तर ते त्याच्यासाठी तुम्ही काय करता मग?
हां. त्याच्यासाठी मग काय अकोल्यावरून औषधं मारतो आम्ही, फवारा औषधं काढतो त्याच्यावरून, नागअळीची औषध मिळते.
हं, हं, हं.
नागअळी आली की मग फवारा मारतात.
हां, हां.
हां.
काही ट्रॅप वगैरे लावता का त्याला?
हो, ट्रॅप लावलेले आहेत, ते
हो
हां.
कंदील लावलेले आहेत, मी वरून लाईट लावलेले आहेत.
हां. हां, हां.
हां, फळमाशीसाठी.
आता मला सांगा की हे एवढं मोठं तुमचं गाव आहे, डोंगरगाव, तर मग तुम्हाला पाहून आता लोकं काही म- म्हणजे असं क- करायच्या विचारात आहेत काय?
हां. हो, आहेत, भरपूर जण आहेत करायच्या विचारात.
हां.
हां.
तर आता हे जे तुम्ही शेती करून राहिले, तर याच्यात तुम्ही अ, दोघंही जण एकदम समाधानी आहात?
हां. हो, समाधानी आहोत आम्ही.
बरं. म्हणजे आता तुम्हाला पाहून जर कोणत्या शेतकऱ्यानं जर या पद्धतीनं केलं, खर्च जरी जास्त होत असेल एक वेळचा, परंतु त्याच्यात तुम्हाला अगदी एक दोघं दोन माणसं म्हणजे तुम्ही दोघंजणं मिळून दोन दोन ते अडीच लाख रुपयाचं उत्पन्न
हां. हां.
हो.
काढू शकतो.
काढू शकता. तर हां, तर खऱ्या अर्थानं काय आहे माहीत आहे काय नामदेव भाऊ,
आरामात.
हां.
तुमचा जो दोघीचा ताळमेळ आहे तेच सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे.
हां. बस बस बस.
आणि तो ताळमेळ असल्यामुळे तुमचं जे निर्णय घेण्याची प्रक्रिया आहे की तुम्ही दोघंही मिळून दोन्ही निर्णय घेता, म्हणजे काही काय लावायचं असलं तर तुम्ही ते विचार करता
हां. हां. बस बस.
हो.
विचार करतो.
आणि मग ठरवता की आपल्याला आता हे करायचं आहे आणि त्या दृष्टीनं तुम्ही करता.
हां.
अगदी तुमचं खरंच अ, या ठिकाणी मी आमच्या आकाशवाणीच्या वतीनं अभिनंदन करतो.
करतो.
सविताताई, तुम्ही आणि नामदेव भाऊ आमच्या स्टुडिओमध्ये आला त्याबद्दल तुमचे दोघांचे धन्यवाद.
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 आताच आपण मुक्काम पोस्ट डोंगरगाव, तालुका जिल्हा अकोला येथील शेतकरी दाम्पत्य सविता नामदेव वानरे आणि नामदेव वानरे यांची किशोर कुकडे यांनी घेतलेली मुलाखत ऐकलीत. विषय होता वेलवर्गीय भाजीपाला लागवडीचे अनुभव. शेतकरी बंधूंनो, कार्यक्रमात जाणून घेऊया आजचं हवामान वृत्त. आजचं कमाल तापमान बेचाळीस पूर्णांक चार अंश सेल्सिअस, किमान तापमान पंचवीस पूर्णांक सात अंश सेल्सिअस, प्रखर सूर्यप्रकाश नऊ पूर्णांक एक तास, हवेचा ताशी वेग सहा पूर्णांक एक किलोमीटर, सकाळची आर्द्रता पस्तीस टक्के तर दुपारची आर्द्रता पंधरा टक्के, बाष्पीभवनाचा वेग होता सोळा मिलीमीटर. आताच आपण हवामानशास्त्र विभाग डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला यांच्याकडून प्राप्त हवामान वृत्त जाणून घेतलं. शेतकरी बंधूंनो, कार्यक्रमात यानंतर ऐकूया पीक संरक्षण सल्ला याबाबत माहिती. वाचक स्वर आहे संपदा ढोके यांचा.
पीक संरक्षण सल्ला याविषयीची माहिती जी आपल्याला प्राप्त झालेली आहे डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला यांच्याकडून. शेतकरी बंधू भगिनींनो, या पीक संरक्षण सल्ल्यामध्ये आपण बीटी कापूस यावरील गुलाबी बोंडअळी आणि मक्यावरील नवीन लष्करी अळी याबद्दलच्या उपाययोजना तथा व्यवस्थापन जाणून घेऊया.
सर्वप्रथम गुलाबी बोंडअळीच्या बिगर हंगामात नियंत्रणाच्या उपाययोजना आपण जाणून घेऊया. कपाशीची शेवटची वेचणी संपल्याबरोबर लगेच शेतात जनावरे किंवा शेळ्या मेंढ्या चरण्यासाठी सोडाव्यात, म्हणजे त्या कपाशीच्या झाडावर असलेल्या बोंडे, पाने इत्यादी खाऊन टाकतील आणि त्यामुळे यावर किडींच्या अवस्था असल्यास त्या नष्ट होतील. शेतातील पऱ्हाट्याचे थ्रेडर यंत्राद्वारे कूट करावे किंवा उपटलेल्या पऱ्हाट्याचे कूट करून सेंद्रिय खतासाठी त्याचा वापर करावा. पऱ्हाट्याचे ढीग शेतात तसेच ठेवल्यास कीटक बोंडातील अळ्यांचे कोशात रूपांतर होऊन कोश तसेच पडून राहून पुढील हंगामात प्रादुर्भाव वाढतो. प्रत्येक गावात कापूस संकलन केंद्र आणि जिनिंग फॅक्टरीमध्ये पंधरा ते वीस कामगंध सापळे लावून दर आठवड्याने पतंगांचा नायनाट करावा. सूचनेनुसार विशिष्ट कालावधीत वड्या अर्थात ल्यूर बदलाव्या. जिनिंग अर्थातच प्रक्रिया होत असलेल्या परिसरामध्ये चाळणीतून वेगवेगळ्या झालेल्या कवडी कापूस आणि अळ्या वेळोवेळी नष्ट कराव्या. कवडी कपाशीमध्ये अळ्या, त्यांचे कोश, दोन बियांमध्ये सुप्त अवस्थेत असलेल्या अळ्या यांचा सुद्धा नाश होईल आणि ही संख्या पुढच्या पिढ्या तयार करण्यापासून वंचित राहून कापूस पीक पद्धतीमधील गुलाबी बोंडअळ्यांची संख्या कमी होईल. जिनिंगमध्ये किंवा साठवणूक केंद्रातील कापूस अथवा सरकीच्या गंजीवर ताडपत्री झाकावी, त्या उघड्या ठेवू नये. याचसह मक्यावरील नवीन लष्करी अळीकरिताचे व्यवस्थापन करण्याकरिता आपण काही बाबींना लक्षात घेऊ शकतो, जसे पतंगांवर पाळत ठेवण्यासाठी प्रकाश सापळे आणि कामगंध सापळ्याचा वापर करावा. कामगंध सापळे पिकाच्या घेराच्या उंचीबरोबर प्राधान्याने पोंगेधारण अवस्थेत लावावे. कामगंध सापळ्यामधील पतंगांची संख्या त्या भागातील पतंगाची घनता दर्शवित नसून पतंग आहेत की नाही याची माहिती देते. ट्रायकोग्रामा प्रजाती, टेलेमोनस रेमन्स या परोपजीवी कीटकांचे एकरी पन्नास हजार अंडी याप्रमाणे शेतात सोडावे. त्यानंतर चार ते पाच दिवसांपर्यंत रासायनिक कीटकनाशकांची फवारणी करू नये. तर शेतकरी बंधू भगिनींनो, पीक संरक्षण सल्ला याविषयीची माहिती आपण आताच ऐकलीत. ही माहिती आपल्याला प्राप्त झाली होती डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला यांच्याकडून.
शेतकरी बंधूंनो, कार्यक्रमाच्या शेवटी ऐकूया एक निवेदन. निवेदन आहे प्रश्न तुमचे उत्तर आमचे या कार्यक्रमाविषयी. किसानवाणी या कार्यक्रमात प्रश्न तुमचे उत्तर आमचे हा कृषीविषयक फोन इन कार्यक्रम आम्ही प्रसारित करीत असतो. येत्या मंगळवार दिनांक पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी ध्वनिमुद्रित होणाऱ्या प्रश्न तुमचे उत्तर आमचे या फोन इन कार्यक्रमाचा विषय आहे शेती खर्चाच्या नोंदी आणि नियोजन. आणि आपल्या प्रश्नांना उत्तरं देण्यासाठी आमंत्रित तज्ज्ञ आहेत प्रशांत विनोद गावंडे, कनिष्ठ संशोधन सहाय्यक डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला. तेव्हा अवश्य फोन करा. या कार्यक्रमात फोनवरून प्रश्न विचारण्यासाठी येत्या मंगळवार दुपारी चार ते साडेचार या वेळेत फोन करावे. त्याकरिता आमचा फोन नंबर असा आहे शून्य सात दोन चार दोन चार पाच सहा चार सहा एक. या कार्यक्रमाचं प्रसारण आपण मंगळवार दिनांक पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी साडेसात वाजता ऐकू शकाल. निवेदन संपलं. शेतकरी बंधूंनो, आजच्या या निवेदनासोबतच आपल्या आजच्या किसानवाणीची वेळ संपलेली आहे. तेव्हा पुन्हा भेटू आपल्या आवडत्या कृषीविषयक कार्यक्रमात. तोवर किशोर कुकडेला निरोप द्या. नमस्कार. आजच्या किसानवाणी कार्यक्रमाचे सादरकर्ते होते सूरज गोडे. आताच आपण भारत सरकारच्या कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालयाच्या वतीने प्रायोजित किसानवाणी कार्यक्रम ऐकलात.
किसान वाणी, किसान वाणी, किसान वाणी, किसान वाणी.
हिरव्या स्वप्नांची साध्यवाणी,
प्रगत युगाची वेधवाणी, मंत्रवाणी.
कृषी तंत्राची ही
किसान वाणी, किसान वाणी, किसान वाणी, किसान वाणी.
सफल शेतीची भाष्यवाणी,
पेरन काढन सांगे वाणी,
शेती सुखाची
आधारवाणी. किसान वाणी, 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 किसान वाणी.
आताच आपण शेतकरी बंधूंसाठी प्रसारित किसानवाणी कार्यक्रम ऐकलात.